नमस्कार मित्रांनो, namo shetkari yojana तसेच pm kisan योजनेसंदर्भात पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांतर्फे मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर कोणत्या घोषणा ह्या शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर बघा,
डीबीटी युबीटी पेक्षा डीबीटी चांगली आहे ना.
आपल्याला वाचायचं ते कुठे?
डीबीटी मध्ये सहा हजार रुपये केंद्र सरकार, सहा हजार रुपये राज्य सरकार, बारा हजार रुपये खात्यात जातात शेतकऱ्याच्या, जातात की नाही? अरे जातात की नाही? जातात की नाही? पंधरा हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले की नाही? एक रुपयात पीक विमा योजना लागू झाली की नाही? अहो शेती पंप कधी तुम्ही वीज बिल माफ केलं होतं नाना? तुम्ही बोलत होता ए मुदम मस्त काय काय अरे नाना, जे शेतकरी साडेसातशे हॉर्स पॉवरची पंप चालवत, साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचा पंप चालवतात, त्यांचं विजेचं बिल माफ करून टाकलं. अरे थकबाकी, अरे बाबा आम्ही देणारे आहोत रे, घेणारे नाही. त्यामुळे ती थकबाकी कोण वसूल करतोय? पुढेच आम्ही देतोय. ए इधर इधर लेना बैंक नहीं, देना बैंक, लेना बैंक उधर है. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मी असल्यामुळे मला शेतकऱ्यांची दुःख माहित आहे, जाणीव आहे, आणि म्हणून आम्ही एनडीआरएफचे नियम बदलून टाकले, दुप्पट केलं, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसाचं नुकसान मिळत नव्हतं तेही देऊ लागलो. गोगलबाई गोगलगाईचा कारभार अगोदर होता, गोगलगाईने नुकसान केलेले तेही आम्ही भरून दिलं. आठ पाचशेचे तेरा पाचशे केले. आमचा मंत्री, आपण पोचतो लवकर कुठं पण.
तर तुम्ही येथे बघितलं आहे की महत्त्वपूर्ण घोषणा या मुख्यमंत्र्यांतर्फे घेण्यात आलेल्या आहे. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.